लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडक्या बहिणींना थेट 4500 रुपये मिळणार. लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट 4500 रुपये जमा होणार. मुख्यमंत्र्यांची मोठी घोषणा. तर माता भगिनींनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर माता भगिनींनो, लाडकी बहीण योजना या संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे, कारण लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट 4500 रुपये जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे. त्यातच आता मोठी माहिती समोर आलेली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट 4500 रुपये येणार असल्याचे समजत आहे. लाडकीला नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हप्ता एकत्र मिळू शकतो असे सांगितले जात आहे. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर महिलांना सर्वात मोठी खुशखबर मिळू शकते. 14 जानेवारी म्हणजेच मकर संक्रांतीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर माता भगिनींनो, असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.